वासुदेवाला दत्त गुरुला पंढरीनाथाला रघुनाथाला दान पावले स्वामी. उद्धार होऊ दे, आनंद होऊ दे, सदा सुखाचे राहू दे.
शोधू मी जीवाला इसावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा.
रामकृष्ण हरी माऊली, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल the traveller मध्ये. आषाढी पायवारीचा आजचा पाचवा दिवस. तुकाराम महाराजांची पालखी सकाळी नानापेठ मधून निघून आता हडपसरमध्ये आलेली आहे. तर या पालखीचा आता संध्याकाळचा मुक्काम हा लोणी काळभोरमध्ये असणार आहे.
गेले 12-13 वर्ष मी इथे माझ्या आत्यासोबत पालखीचे, दोन्ही पालखीचे दर्शन करत आहे.
माऊलींच्या मागे 6 वर्ष आळंदी ती पंढरपूर 6 वर्ष केली. नंतर तुकाराम महाराजांची पालखी होती पंढरपूर 7 वर्ष केली. आता गुडघे काही साथ देत नाही, त्याच्यामुळे मी काही जात नाही. चांगली झाली.
मोठ्यांचा आदर्श घेऊन आम्ही आता ह्या वर्षीपासून पालखीसोबत चालत आलोय. आणि याच्या आधी आम्ही फक्त पुण्यामध्ये दर्शन घ्यायला जायचो, पण मोठ्यांना आता जमत नाही, तर इथून पुढे आम्ही वारी करू.
हडपसरच्या आजूबाजूच्या भागातील ग्रामस्थ वारकऱ्यांसाठी त्यांच्या सेवेसाठी तत्पर असतात. वारकऱ्यांसाठी ते पाणी, खाऊपदार्थ, मेडिकल सुविधा पुरवताना दिसून येतात.
रामकृष्ण हरी मंडळी, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आम्ही पाणी बॉटल आणि फराळाचा संकल्प केलेला आहे आणि आमचा दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आम्ही 7000 पाणी बॉटलचा संकल्प केला आहे. पण यावर्षी आम्ही संख्या बघता 10,000 पाणी बॉटलचा संकल्प केलेला आहे.
यावर्षी पालखीला गर्दी असल्यामुळं जसं पंढरपूरला लाडूचा वाटप करत आहे, त्याप्रमाणे आम्ही उपवासानिमित्त 10,000 फराळाची पाकिटाचं वाटप गलांडे फॅमिली व शेडगे फॅमिलीतर्फे करत आहोत.
खूप छान वाटतं दरवर्षी माऊलींची सेवा करायला.
माऊलींचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहावा आणि दरवर्षी आमच्याकडनं ही सेवा होत राहावी, हीच माऊलींच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
वारकऱ्यांची सेवा करून आम्हाला खूप भारी समाधान मिळते. आली आषाढी एकादशी, यात्रा चालली पंढरीची.
ही वारी का करायची? प्रत्येकाला वेगवेगळी कारणं सापडतील, फायदेही दिसतील. आपल्याला या वारीतून 9 गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. आपण त्या प्रत्येक ब्लॉगमध्ये एक एक करून पाहणार आहोत. नंबर 1, लक्ष्यप्राप्ती. सगळे वारकरी निघतात ते पंढरपूरला जाण्यासाठी. निघण्याची ठिकाणे, जाण्याचा मार्ग प्रत्येकाचा वेगवेगळा आहे, परंतु कुठे पोचायचं आहे हे लक्ष साऱ्या वारकऱ्यांनी निश्चित केलेलं असतं.
जसं आपण गुगल मॅपवर आपल्याला जायचं त्या ठिकाणाचं लोकेशन टाकतो, त्यानुसार तो मॅप आपल्याला दिशा दाखवतो. अगदी गुगल मॅपच्या सिम्बॉलसारखाच विठुरायाचा नाम असतो, जो अंतिम लक्ष आपल्याला दाखवत असतो आणि दिशाही तोच देतो, नाही का? तर लक्ष्यप्राप्ती महत्त्वाची.
शिवसाम्राज्य प्रतिष्ठान हडपसर 17.5 नाही, गेले 10 वर्ष झाले वारकऱ्यांच्या सेवेसाठी कटिबद्ध आहे. त्यासाठी पाणी, फराळ, आपण मेडिकल सेवा त्यांचा अवेलेबल करून देतो. रामकृष्ण हरी.
अशाच वारीच्या नवनवीन अपडेटसाठी आपण आपल्या चॅनलला the traveller या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.